मित्रांनो नमस्कार, मी योगेश भोईर आणि yogi W seventy तुमचे स्वागत आहे. आज आपण खाणार आहेत Tadgole. तर Tadgole पाडण्या अगोदर आपण पाहणार आहेत कशा प्रकारे पाडतो मी. माडावर न चढता चढताही आपण पाडू शकतात. तर चला आता आपण मी दाखवणार आहे तुम्हाला कशा प्रकारे पाडायचे आहे. तर तर हे बघा, आता हे आहे विला बनवला आहे मी. अगोदर धार लावूया आपण. झालं. तर मित्रांनो धार लावलेले आहे, एकदम धार आले. हे बघा ब्लेडरसारखी धार आली आहे. चला मित्रांनो आकडी बनवली आहे बघा. आता आपण निघाले शेतामध्ये. मित्रांनो हे बघा किती वरती आहे, आपण पाहतात तर भरपूर वरती आहे आणि आपली आकडी ती तेवढी लांबी नाही मिळत. तर आता सोडायला लागेल आणि पुन्हा बांधायला लागेल, कारण भरपूर वरती आहे. तर मित्रांनो हा जुगाड आहे Tadgole पाडण्यासाठी. तर ज्याला चढता नाही येत तर अशा प्रकारे पाडू शकतो. बघा मित्रांनो बांबूला बांबू बांधायचा आहे. चला आता लब्बर बांधूया. लब्बर बांधल्याने आपल्याला मजबूत पण येईल आणि जे दोन बांबू बांधले आहेत ते हलणार नाही. तर आता बांधून झालेलं आहे. तर आता वजन झालं असेल बांबू, तर आपण आधार देवाने उचलूया. बाप रे बाप, मेहनत मित्रांनो पाडायचं म्हणजे थोडं <laughs> मेहनत पण लागते, कारण बरोबर बसलं पाहिजे. एक दोन तीन, एक नंबर झालेला आहे जुगाड. हे बघा याला सांगतात ताडगोला. आणि अगदी एक मिनिट पण नाही लागला मला पाडायला. तर माणूस पण आणलेला आहे उचलायला, कारण आकडी आणि Tadgole पण उचला लागतील. तर माणूस आणला आहे. चला आता घरी चालले आम्ही.
हो हो, अशा प्रकारे कापायचं आहे. हे बघा कसे गोले दिसत आहेत, ताडाचे गोले आणि गोले दिसायला लागले आहेत. हे बघा, आणि एकदम कवले आपण पाहते जातो बघा. हे बघ, वा वा वा, हे बघ ताडी उडली बघ. <laughs> उडला उडलाय उडलाय. हे बघ माजर,
अरे अजून आहे ना तर मी काय करू?
त्यामुळे पिकाने
अरे पॅचच लागला ना.
घे ना लवकर.
शेख बाया.
अवनी माजर ताडी पिते बघ. तर बऱ्याच प्रकारे तुम्ही गोले काढून खाल्ले असतील, पण अशा प्रकारे खाल्ले नसतील. हे बघा, अशा खाल्ल्याने चविष्ट असतात आणि एकदम ताजे ताजे आहेत. एक नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर एक ताडगोळ्यासाठी लाईक पाहिजे आणि नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा ज्याने केलं नसेल तर. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.